नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. यंदा खरीप हंगामामध्ये सप्टेंबर महिन्यात प्रचंड प्रमाणात पाऊस तर निम्म्या महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली. अशामुळे राज्याचं महत्त्वाचं असलेल्या कपाशी पिकाचं नुकसान होत आहे. शेतात पाणी साचून राहिल्यामुळे पिकाची वाढ खुंटते आहे, कीड रोग होण्याची शक्यता वाढते आणि परिणामी उत्पादन कमी होतं. अतिवृष्टीमुळे कपाशी पिकाची हानी टाळण्यासाठी अतिवृष्टीनंतर कपाशीच्या पिकाचं व्यवस्थापन कसं करावं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूयात अतिवृष्टीचा कापूस पिकावर होणारा परिणाम कसा असतो तो. कपाशीच्या मुळांची वाढ सुरुवातीच्या काळात जोरदार असते, मात्र सामान्यतः कपाशी पीक मध्यम ते खोल काळ्या जमिनीत घेतलं जातं. अशा जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्याने पावसाचं पाणी साचून राहतं. असं पाणी दीर्घकाळ साचून राहिल्यामुळे पिकाच्या मुळांभोवती हवा खेळती राहत नाही. कापसाच्या मुळांच्या वाढीसाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते, पण तोच न मिळाल्यामुळे पाणी साचलेल्या काळात झाडांची वाढ मंद होते. अशा खोल जमिनीच्या तुलनेनं हलक्या जमिनीत झाडांच्या पृष्ठभागाजवळ ऑक्सिजन असतो, त्यामुळे अशा जमिनीत झाडांच्या पृष्ठभागाजवळ मुळांची वाढ होते, मात्र खोल जमिनीत मुळांची वाढ होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी साचलेल्या जमिनीमध्ये कपाशीला नत्र, स्फुरद, पालाश यासारखी आवश्यक पोषक द्रव्य घेणंही कठीण होतं. त्यामुळे पीक कमकुवत आणि पिवळी दिसू लागतात, पानं मोठी होत नाहीत. पावसाचा मोठा खंड आणि त्यानंतर अचानक मोठा पाऊस झाल्यास नैसर्गिक पातेगळही मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे पिकाची कायिक वाढ जास्त प्रमाणात होते, तर कपाशी काढणीला नेहमीपेक्षा उशीर होण्याची शक्यता असते आणि अर्थातच उत्पादनातही घट होते. शिवाय अपरिपक्व धाग्यांचं प्रमाण वाढल्यानं धाग्यांच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होतो. मोठ्या पावसामुळे वातावरणात आर्द्रता वाढते आणि आकस्मिक मररोग, ज्याला इंग्रजीत पॅराविल्ट म्हणतात, तसंच पातेगळ आणि बोंडसड सारख्या समस्या जाणवू शकतात. त्यामुळे या समस्यांचं योग्य निराकरण करणं आवश्यक आहे. आता पाहूयात साचलेल्या अतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं ते. जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असताना किंवा जमिनीत पाणी साचलेलं असताना केलेल्या उपाययोजना तितक्याशा फलदायी ठरत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पाण्याचा निचरा करून जमीन कोरडी करण्यावर भर द्यावा. पाण्याचा निचरा होण्यासाठी उताराला समांतर चर काढून साचलेलं पाणी शेताबाहेर काढावं. वरंब्यावर कपाशीची लागवड केलेली असल्यास जास्तीचं पाणी सरीमधून निघून जाण्यासाठी शेतात खोदलेले चर मोकळे करावेत. त्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होईल. तसंच सखल भागातील पाण्याला वाट करून द्यावी. शक्य असेल तर साचलेलं पाणी बाहेर उपसलं पाहिजे. पीक क्षेत्रातील अतिरिक्त पाण्याचा तात्काळ निचरा करावा. त्यानंतर वापसा येताच शेतात कोळपणी व खुरपणी करून घ्यावी. आता पाहूयात पाणी साचलेलं असताना इतर कोणते उपाय करता येऊ शकतात ते. पिकाच्या पोषणासाठी कपाशीच्या झाडावर एकोणीस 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 किंवा डाय अमोनियम फॉस्फेट दहा ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच एक टक्का या प्रमाणात सात दिवसांच्या अंतराने फवारणी घ्यावी. अन्नद्रव्यांचं काळजीपूर्वक व्यवस्थापन करावं. कपाशीचं पीक शेंडा खुडण्याच्या अवस्थेत असल्यास शेंडा खुडण्याचं काम सात दिवसांनी लांबवावं, कारण पाणी साचल्यामुळे झाडाची वाढ मंद झालेली असते. अशा परिस्थितीत शेंडा खुडल्यामुळे अपेक्षित असलेली फांद्यांची वाढ आणि बोंडाच्या वजनातील वाढ मिळत नाही.
या हंगामात अतिपावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असली तरी अन्य पिकांच्या तुलनेनं कापूस एक लवचिक वनस्पती आहे. या काळात पिकातील संप्रेरकाची म्हणजेच पिकाच्या हार्मोन्सची पातळी बदललेली असते. त्यामुळे एन ए ए किंवा कोणत्याही अन्य संप्रेरकांच्या फवारणीची घाई करू नये. संप्रेरकाचा खूप लवकर वापर केल्यास उत्पादनात घट होते. एकदा माती सुकली आणि सूर्यप्रकाश मिळाला की कपाशी पीक नेहमीप्रमाणे पुन्हा वाढू लागेल आणि पोषकतेच्या बहुतांश समस्या अनेकदा दूर होतील. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.